पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवीन मोटार वाहन कायद्यानुसार रस्ते अपघातात मदत केली नाही तर दहा लाखांचा दंड आणि सात वर्ष तुरुंगवास भोगावा लागणार आहे. या कायद्याच्या विरोधात देशभरात आक्रमक आंदोलने होताना दिसून येत आहेत. आज पंढरपुरातही शिवक्रांती संघटनेने वाहन चालकांवर या प्रस्तावित कायद्यामुळे होणारा अन्याय लक्षात घेत वाहन चालक मालकांना सोबत घेत पंढरपूर तहसील कार्यालयात निवेदन दिले. केंद्र शासनाने त्वरित हा अन्यायकारक व जुलमी कायदा मागे घ्यावा अशी मागणी शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे महाराज यांनी यावेळी बोलताना केली.
आज या ठिकाणी सर्व वाहन चालकांसोबत एक निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की केंद्र शासनाने वाहन चालकाच्या विरोधात एक कायदा अंमलात आणलेला आहे. त्या कायद्यामध्ये अशी तरतूद या ठिकाणी केलेली आहे की उद्या जर घात अपघात जर त्या ठिकाणी झाला तर ड्रायव्हर जर त्या जागेवर निघून गेला तर त्याला सात लाख रुपयाचा दंड व दहा वर्षापर्यंत सक्त मजुरी असं कायद्यामध्ये उल्लेख केलेला आहे. पण या ठिकाणी केंद्र शासनाला मला या ठिकाणी सांगायचं आहे की वाहन चालक हा तिथल्या मॉबला घाबरून, तिथल्या गर्दीला घाबरून तो जाऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर होतो. ह्याचा विपर्यास करून केंद्र शासनाने ह्या वाहन चालकावर खरोखर या ठिकाणी खूप मोठा अन्याय केलेला आहे. कारण वाहन चालकांमुळे आज पहिला दिवस त्यांचा या ठिकाणी आंदोलनाचा आहे, संप त्यांनी पुकारलेला आहे. यावर Maharashtra तील म्हणे किंवा भारत देशातील सामान्य नागरिक जो आहे तो यामध्ये भरला जात आहे. कारण वाहन चालकाच्या जीवावरच Maharashtra तील, भारत देशातील दळणवळण, अत्यावश्यक सेवा ही सर्व वाहन चालकाच्या जीवावरच या ठिकाणी चालती. आज तेच जर या ठिकाणी विस्कळीतपणा झाला आणि ठप्प झालं तर खूप मोठा आर्थिक फटकाही या ठिकाणी भारत सरकारला किंवा Maharashtra सरकारला या ठिकाणी होणार आहे. आणि आपण या ठिकाणी मागचा विचार जर या ठिकाणी केला तर कोरोना काळात सुद्धा भारत देशातील सर्वसामान्य नागरिक घरात होते, तरीही वाहन चालक हा अत्यावश्यक सेवेमधला असेल, माल वाहतूक करणारा असेल, तो मात्र आपल्या जीवाची किंवा आपल्या कुटुंबाची जीवाची पर्वा न करता तो रस्त्यावर धावत होता. का तर Maharashtra तील जनता व्यवस्थित राहावी म्हणून. आणि एवढं जर सहकार्य वाहन चालकांचं आपल्या सर्व बंधूंचं असेल तर त्यांच्यावर हा अन्यायकारक हा कायदा का?
कारण घात अपघात हा कोणी जाणून बुजून करत नाही, तो घडत असतो. मग त्याला तुम्ही डायरेक्ट खून केल्यासारखं, मुद्दामून मारल्यासारखं जर तुम्ही त्याला कायद्याच्या कचड्यात पकडत असाल तर येणारा काळ हा Maharashtra साठी, भारत देशासाठी हा चांगला नसणार आहे. आज वाहन चालकाच्या विरोधात तुम्ही आणला, उद्या जे गाडी घेतलेले आमच्यासारखे सामान्य नागरिक असतील, मालक असतील, त्यांच्या विरोधात तुम्ही आणसाल. मग हे केंद्र शासन जे भाजप सरकार आहे त्यांनी हुकुमशाही या ठिकाणी लावलेली आहे का? याचा तीव्र मी एक शिवक्रांती संघटनेचा प्रमुख म्हणून मी याचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतोय आणि लवकरात लवकर त्यांनी हा कायदा बदलून त्याच्यामध्ये सुधारणा करून त्या कायद्यात सुधारणा करून तो कायदा परत अंमलात आणावा. हा जो कायदा जाचक कायदा जो त्यांनी या ठिकाणी आणलेला आहे, ह्यानं तर नुकसान काहीच होणार नाही, ड्रायव्हरला काही फरक पडणार नाही, पण सामान्य नागरिकांचं या ठिकाणी खूप मोठं नुकसान या ठिकाणी होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा केंद्र शासनाने निर्णय बदलावा, अन्यथा या सर्व वाहन चालकांबरोबर, या सर्व बंधूंबरोबर मी एक सामाजिक कार्यकर्ता, एक संघटनेचा प्रमुख म्हणून Maharashtra बरोबर तीव्र आंदोलन छेडेल आणि उद्याच्या चार तारखेला Maharashtra भर चक्काजाम आंदोलन आहे, त्याच्यामध्ये ह्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्हीही त्या बंदमध्ये, चक्काजाममध्ये आम्हीही स्वतः त्यामध्ये सहभाग घेऊ. आणि पुढील काळात जरी या ठिकाणी केंद्र शासनाने हा निर्णय जर बदलला नाही तर खूप मोठ्या आंदोलनाला शासनाला सामोरं जावं लागेल.